नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. भाऊसाहेब मारुती कोकाटे, वारणवाडी, पारनेर तालुका, अहिल्यानगर.
हां, जिल्हा अहिल्यानगर. हां, तर दादा आज आपण आपल्या झेंडूच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे, बरोबर?
हो.
तर साधारणतः दादा किती दिवसाचा प्लॉट आहे झेंडूचा?
तरी पंचवीस तीस पंचवीस सव्वीस दिवसाचा प्लॉट आहे.
हा, पंचवीस ते सव्वीस दिवसाचा प्लॉट झालेला आहे, बरोबर?
हो, आम्हाला त्याच्यामध्ये आम्हाला त्याचं जाणवलं थोडं बुवा आम्हाला ते.
हां हां, तर आपण हे झेंडू या पिकासाठी आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन आणि पीडीएम पोटॅश हे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतांचा तुम्ही बेडमध्ये बेसल डोसमध्ये वापर केला आहे, बरोबर?
हा. हा.
तर मला सांगा, ज्या पिरियडला तुम आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खत तुम्ही बेडमध्ये भरली तर याचे तुम्हाला काय काय रिझल्ट जाणवले?
हो, बरोबर. हा. आम्हाला याच्यातले रिझल्ट जाणवले म्हणजे आमच्या बुवा माल आम्हाला तसा वाटला म्हणून आम्ही जाणवले ते.
हा, म्हणजे काय काय रिझल्ट जाणवले तुम्हाला त्याच्यामध्ये?
व त्याच्यात हिरवा कलर चांगलाच वाटतो, फुटवा चांगला झाला आहे आणि त्याला आता इथून पुढं कळीचा बी पावर त्याला जास्त आहे.
हां हां, चांगल्यापैकी, बरोबर. आता प्रत्यक्ष जर पाहिलं ना दादा, एकदम जबरदस्त खोडातून फोटो आहे झाडाला, बरोबर?
चांगल्याच पाहिजे. थोडं आहे पाटा.
हा, खोडातून फोटो आहे आणि महत्त्वाचं एकदम रुंद आणि फ्रेश पत्ती, कोणत्याही प्रकारचा आहे ना रोगाचा किंवा किडीचा अटॅक प्लॉटवर दिसत नाही, बरोबर?
हो. नाही. हां
आणि महत्त्वाचं काय आहे तर बा किती साधारणतः पंचवीस ते सव्वीस दिवसाच्या मानाने एकदम जबरदस्त प्लॉट डेव्हलप झालेला आहे, बरोबर?
हो, ते जबरदस्त आहे.
हां, तर मला एक सांगा, आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरून तुम्ही समाधानी आहात?
हा, समाधानी ना.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
धन्यवाद. हो, समाधानी आम्ही याच्यामध्ये का तर आम्हाला मालाचे रिजेक्ट दिसले.
ओके, बरोबर. धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. ओके.